दर सालाबादप्रमाणे यावर्षी देखील खडकाळी युवा फाउंडेशन मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर श्री गणेशोत्सव समितीच्या वतीनं यंदा श्री गणपती बाप्पाची सुंदर अशी आरासची सजावट करून श्री गणपती बाप्पाच्या आरतीसाठी रोज मान्यवरांची उपस्थिती लाभली. श्री गणेशोत्सवाच्या आठव्या दिवशी ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तसेच नाशिक मनपाचे माजी महापौर तथा शिवसेना महाराष्ट्र उपनेता अजय बोरस्ते यांच्या शुभ हस्ते खडकाळीच्या महाराजाची भव्य आरती करण्यात आली. याप्रसंगी रोशन शिंदे, निर्भीड ज्योत वृत्तवाहिनीच्या कार्यकारी संपादिका आशाताई मोरे कर्डक, महिला बालकल्याण अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या कविता पवार, दक्ष न्यूज वृत्तवाहिनीचे संचालक करण सिंग रामसिंग बावरी, नाशिक खबर न्यूजचे संपादक संजय परदेशी, अर्वाचीन महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे उपसंपादक संजय मगरहिरे, प्रतिनिधी योगेश सोनगिरे, नाईन न्यूज महाराष्ट्राचे प्रतिनिधी अनिल केदारे यांच्यासह सामाजिक राजकीय क्षेत्रातील प्रतिनिधी तसेच खडकाळी परिसरातील महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक युवती, बालगोपाल गणपती बाप्पाच्या आरतीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री गणेशोत्सव व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी खडकाळी युवा फाउंडेशनचे अध्यक्ष निखिल साळवे, उपाध्यक्ष सिद्धार्थ तमखाने, खजिनदार नयन केदारे, सरचिटणीस रितेश भगत, कार्याध्यक्ष निलेश दोंदे, किरण साळवे, रोहित साळवे यांच्यासह परिसरातील भाविक भक्त यांचे सहकार्य लाभत आहे. निर्भीड ज्योत न्यूजसाठी आशा मोरे कर्डक, कार्यकारी संपादिका, नाशिक.
सर्वात प्रथम मी सर्वांना जय भीम करते. मी ना निर्भीड ज्योत न्यूज संपादक आहे नाशिकमध्ये आणि खडकाळी युवा संघटनेच्या वतीने आम्हाला इथे गणपतीच्या आरतीसाठी बोलवण्यात आलं आहे आणि खूप चांगली अशी आरस छानपैकी बनवली आहे आणि खरंच इथे दोन्ही धर्मांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करून आणि खूप सुंदर असा देखाव उभा केलेला आहे. मी सर्वांचं सर्वप्रथम आभार मानते माझ्या निर्भीड न्यूज चॅनलतर्फे.
जय भीम. मी कविता पवार, महिला अध्यक्ष आहे. महिलांवर होणारे अन्याय अत्याचार या समितीची मी अध्यक्ष आहे. आज खडकाळी युवा फाउंडेशनच्या व फाउंडेशनच्या वतीने आरतीसाठी आम्हाला बोलवलं. मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर आणि खूप उत्साहामध्ये खडकाळी मंडळाने केलेलं आहे. इथे गणपतीचं खूप सुंदर देखावा केलेला आहे. गणपतीची मूर्ती इतकी सुरेख बन ठेवलेली आहे तिथे आणि इथल्या सर्व लोकांचा उत्साह बघून खरंच छान वाटलं. म्हणजे इथे एक छानसा संदेश आहे, म्हणतात ना हिंदू मुस्लिम वगैरे, असा हा सगळा मुस्लिम एरिया असून सुद्धा इथे गणपतीसाठी सगळे लोक एकत्र आलेले आहे आणि सर्व धर्म समभाव असं यांनी इथे दाखवलेलं आहे. आणि खूप सुंदर उत्साहात हा कार्यक्रम छान झालेला आहे आणि मला आम्हाला आरतीचा आरतीचा जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी मंडळाचे खूप खूप धन्यवाद. जय भीम.
सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या इथे सालाबादाप्रमाणे याही वर्षी गणेश उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केलेला आहे, सर्वांनी बघितलेलाही आहे. त्यानंतर आपल्या इथे आज प्रमुख उपस्थिती आरतीचे मानकरी अजय दादा बोरस्ते, आदित्य दादा बोरस्ते, रोशन भाऊ शिंदे, कविताताई पवार, आशाताई मोरे, दक्ष न्यूजचे करण सिंग बावरी, नाशिक खबरचे संजयजी परदेशी, हे सर्व महाराष्ट्र न्यूजचे संजयजी हिरे आणि योगेश सोनगिरे सर हे आणि नाईन न्यूजचे अनिल मामा केदारे हे सर्व पदाधिकारी सर्व उपस्थित होते. सर्व मान्यवरांचे खूप खूप स्वागत केले. त्यानंतर त्यांचा सत्कार समारंभही खूप इथे मोठ्या उत्साहात झाला. आणि खडकाईच्या राजा या मंडळाच्या वतीने सर्वांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि सर्व मान्यवरांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. असेच कायम आमच्या पाठीशी आणि आमच्यासोबत उभे राहा. तुमचं सहकार्य आमच्यासाठी खूप मोलाचं आहे, हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमचे खूप खूप आभार. सर्वजण इथे आले, सर्वांचे आभार.
गणेश उत्सव सुरू झाला आहे आणि आता समारोप होतो आहे. खडकाळीच्या राजाला आज भेट दिली. इथला उत्साह आणि इथला आनंद बघितल्यानंतर खरंच जाणवलं त्याला खडकाळीचा राजा का म्हणतात. भव्य दिव्य अशी मूर्ती आहे आणि खरं तर आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करेल की गणपती उत्सव हा हिंदू संस्कृतीतला अत्यंत महत्त्वाचा सण आहे आणि हा सण ज्या पद्धतीने इथं साजरा होतो, आपण बघतोय की सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी, आमच्या माता इथं हजर आहेत, त्यामुळे सर्व कुटुंब या निमित्तानं एकत्र येत आहे. आणि मला असं वाटतं की हिंदू संस्कृतीतल्या प्रत्येक सण उत्सवाला एक महत्त्व आहे, त्याच्यामागे एक कारण आहे आणि हे सर्व युवक हे सगळा सण उत्सव साजरा करताय, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय गणेश.